तर चला, हे बघा, उपासाचं घेतलं आहे बरं का. आता हे वरईचे तांदूळ, वरईचे तांदूळ, शेंगदाण्याची आमटी करायची. तर शेंगदाणे कुटून मस्त बारीक करून आणि हिरवी मिरची. तर आता हे मस्तपैकी आता मी बनवते हा. तर चला, हे का सकाळी ना ह्याच्यामध्ये थोडंसं उपासाचे ना हे तळले होते, काय म्हणतात, चकली उपासाची नाही का, शाबूस तांदूळ आणि बटाटा, त्याची चकली तळली होती. मग म्हणलं संध्याकाळी ह्याच्यातच आपली आमटी बनवावं. तर आता मी तूप टाकून घेतलेलं आहे बरं का. हां, मस्तपैकी तूप टाकलेलं आहे. तर आता ह्याच्यात मी जिरं टाकणार आहे थोडंसं. तर ह्या का जिरं टाकून घेतलं आहे. आता मी हिरवी मिरची आहे ना, हिरवी मिरची, त्यात जरा पाणी टाकले, कारण आहे ना मग ती ठसका नाही उठणार ना त्याच्यामुळं. आमटी बनवायची ना आपल्याला उपासाची. तर हे बघा, असं मस्त पाणी टाकून घ्यायचं आणि मग फ्राय करायचं, नाही तर लय ठसका उठतो. मीठ मी पहिलेच टाकलं होतं, तरी पण थोडंसं टाकते, कमी जास्त असावं म्हणून. तर आज दुसरा दिवस आहे. आणि दुसऱ्या दिवसाचे काल तर तुम्हाला माहिती आहे मी फ्रूट खाल्ले होते फक्त. आणि आज आपल्या घरी बनते संध्याकाळच्या टायमाला हे काय आहे, शेंगदाण्याची आमटी आणि वरईचा भात उपासाचा. तर एक साईडला आता हे भाजून घेणार आहे, जरा जरा भाजून घ्यायचं बरं का. हा, वरईचे तांदूळ जरा भाजायचे आणि मग पाणी टाकायचं, म्हणजे चांगले होतात. आणि पोरांसाठी हे आमटी आहेत आणि रोट्या बनवणार फक्त, म्हणजे लसण कांद्याचा पण यूज नाही होणार आणि पोरं ही खात्यात चांगल्या, मस्त खात्यात पोरं. हां, तर आता हे चांगलं फ्राय होऊन देते मी आणि मग शेंगदाण्याचं कूट टाकणार आहे. आणि इकडं असं मस्त भाजून घ्यायचं छानवाणी. पहिलं असं गवळं गवळं भाजून घ्यायचं आणि मगच पाणी टाकायचं ह्याच्यामध्ये. आणि इकडं आपलं हे व्हायलाच लागलेलं आहे. तर असं स्वयंपाक चालू आहे बघा. चला, हे बघा, ह्याचा कलर बदलला ना. हा, तर आता आपण पाणी टाकू शकतो ह्याच्यात. ह्यो आहे भात उपासाचा. तर असं छानपैकी हा, आता हे झाला का नाही, असं मोकळं फडफडीत होतं बघा. तर हे झाला भात, ह्याच्यात मीठ टाकून घेते आता मी हा. आणि इकडं आपलं आमटीचं, ह्या का कसं आहे, वाटतंय का नाही ग्रीन ग्रीन, हिरवं हिरवं? हिरव्या मिरचीतली आहे बरं मग. तर चला आता ह्या का मीठ टाकून घेते हा. मीठ पण टाकलंय. भात तयार उपासाचा, उपासाचा आमटी तयार होती बघा लगेच आता. तर चला, ह्या बघा असा मस्त तूप अगदी वरती आलेलं आहे. आता मी आहे ना काय करणार आहे माहिती आहे का? शेंगदाणे टाकून घेणार आहे, शेंगदाण्याचा कूट. शेंगदाण्याची आमटी बनवायची, शेंगदाण्याची आमटी. उपासाचा नाद नाही करायचा, साधा आणि सिंपल. हां, लय खाल्ल्यानेच उपास नाही होत, तसं थोडं एक टाईम करायचं है ना. हां, ह्याच्यात बटाटा नाही टाकलेला बरं का. बटाटा पण टाकते बरं का, पण मी म्हणलं नको, फक्त शेंगदाण्याची आमटी कशी वाटते, छान वाटेल. तर आता हे 10 दिवस आहेत नवरात्रीचे उपवास, तर बटाटे तर येणारच आता समोर, पण आज नाही. आज फक्त शेंगदाण्याची, निखळ शेंगदाण्याची आमटी. तर अशी मस्तपैकी चांगली फ्राय होऊन द्यायचा ह्याला कमी कमी गॅसवर. हां, तर आपला भात पण असा व्हायला लागलेला आहे. आणि अजून एक सांगायचं आहे तुम्हाला की माझं आहे ना 6 वाजून गेलेले आहेत आणि मला आहे ना आता हे फक्त हे आमटी भात बनवणार आहे उपासाचं. रोट्या मी बनवणार आहे लाईव्हच्या नंतर, कारण आज मला लाईव्ह घ्यायचं आहे 6:30 वाजता. तर इकडं आपला मस्तपैकी भात व्हायला लागलेला आहे. हां, अगदी छान. आणि इकडं आपली आमटीची तयारी चालू आहे. तर कशी भात हो का, मस्त केला का नाही फ्राय? हां, तर आता मी ह्याच्यात पाणी टाकू शकते आमटीसाठी. झणझणीत आमटी. अगदी खरपूस आणि शेंगदाणे पण घेतले बघा हे करून. तर चला आता ह्या अशी आमटी आणि असा आपला भात लागलाय ना व्हायला. आता आपण भेटू लाईव्हला. ह्याच्यानंतरचं दाखवल मी, दाखवल. हां, कारण लाईव्हचा टायमिंग झालेला आहे आणि ह्याच्यानंतर रोट्या बनवायच्यात मला लाईव्हच्या नंतर पोरांसाठी. ते तर उपास नाही ना त्यांचं. तर तर कसा वाटला आमटी आणि भात? हा, चला आता थोडा 10 मिनटं राहिल्यात तर पीठ मळून ठेवती. हां, बरोबर ना? तर चला, हे बघा, असं पीठ पण मळून घेतलेलं आहे. हां, किती कामं केली बघा मी, आहे ना कामाची मग. तर आता हे ना लाईव्हच्या नंतर. हा हा का असं ठेवलं आता झाकून झुकून मस्तपैकी पीठ. हा, आणि आपली आमटी पण झालेली आहे. भाताचं तर बंदच केलं, हे तर बंदच केलं. हा, झाला आपला भात आणि इकडं छानपैकी आमटी सुद्धा कडली. अरे वा वा, छान झाली. हा, तर आता कमी गॅस करणार आहे थोड्या वेळ, तर 10 मिनटं अजून होऊन देणार आहे मस्तपैकी. तर चला, हो का, दूधवाला पण येऊन दूध देऊन गेलेला आहे आणि दूध पण आता गरम करून ठेवते. तर चला, हे बघा, आपलं दूध पण गरम झालेलं आहे. दूध गरम झालं. आमटी झाली, आमटीसुद्धा झालेली आहे आणि वरईचा भातसुद्धा झालेला आहे. तर उपासाचं सगळं झालेलं आहे आणि आता राहिले काय माहिती आहे का? रोट्या राहिल्यात. हां, तर आता रोट्या नंतर. तर कसं वाटलं तुम्हाला आपलं काम? तर चला, आता टायमिंग झालेलं आहे मला वाटतंय. तर चला, आपली ज्योतबत्ती पण झालेली आहे. तर चला, हो का, रोट्या बनवल्यात बरं का मी. आणि रोट्या बनवून आता शेवटची राहिली, कारण आहे ना आज मी आहे ना लाईव्ह घेतलं आहे ना, तर लाईव्हमुळं आज आपला स्वयंपाकाला थोडासा उपासाचं तर बनवलं पहिलंच मी, पण रोट्या राहिल्या होत्या. आहे का? तर ह्या रोट्या आता मी घेतल्या बनवून छानपैकी. पोरांना दही आहे, शेंगदाण्याची आमटी आहे, अजून डाळ आहे. तर ह्या का अशा रोट्या मस्तपैकी बनवल्यात आहे का. आता मंदिरामध्ये भोग लावायचा आहे पहिला. तर स्वयंपाक तर झालेलाच आहे, तुम्हाला माहितीच आहे हो का. शेंगदाण्याची आमटी, वरईचा भात, हे तर वरईचा भात आणि त्याच्यात डाळ आहे. दाखव इकडे, डाळ गरम करू दे मला, मस्त गरम करते ह्या का, कारण आता ह्या का शेंगदाण्याची आमटी ह्या का.
एकच नंबर.
एकच नंबर शेंगदाण्याची आमटी मग. आणि ह्यो वरईचा भात आणि ह्या रोट्या. तर आजचं जेवण आपलं असं आहे. आणि मंदिरमध्ये ह्याच्यात ठेवा, आता भोग लावायचा आहे. हे दूध आहे. तर अशा प्रकारे हे बघा स्वयंपाक झालेला आहे आणि ह्यो आहे आपला
हाय.
रो रिशू.
या स्वयंपाक करू लागायला.
बर, आणि भोग लावायचा आहे की आता मंदिरात कवा लावणार आहेस?
हा, आता दे की तू गरम गरम.
देते देते. चला, तर ह्या काही रिशूचं भोग लावायसाठी बसलेला आहे. त्यांनी पण आंघोळ, तुम्हाला माहिती ना, आता नवरात्रीमध्ये ह्यांचे तर दोनच टाईम होतात आंघोळ, पण माझ्यासुद्धा दोन टाईम आंघोळ. तेव्हा मग मंदिरमध्ये ज्योतबत्ती. तेव्हा ज्योतबत्ती असते मंदिरात. हा, तर आणि तिथं ठेवलेलं आहे आपलं कलश. तर ह्या वेळेस नाही होत, पुढच्या वेळेस तुम्हाला घट चांगली दिसते आता पुढं अजून. हां, कारण आत्ता आहे ना आपलं, तुम्हाला माहिती आहे, काम चालू आहे आपल्या घरात. तर ह्या का असा मस्तपैकी भोग लागलेला आहे मंदिरात. हा, अरे याय ना की हे प्लेट ते कर दे रिशू, कर ये रे चम्मच इस ते आंगळी एक टेक दे इस पे. ना दिवस इसमें लगा.
लगा दिया.
हां, तर ह्या का असं मस्त भोगमध्ये ह्या का काय दाखवते तुम्हाला. साखर, तूप, रोटी आणि आपलं उपासाचं काय हे वरईचा भात आणि शेंगदाण्याची आमटी. तर हे आहे आपला मंदिरचा आजचा भोग. ग्लास ठेवलेला ना पाण्याचा? ठेव. चला, झालं मस्त. आता चला तिकडचं जेवण है ना. तर हे आता एक एक घेऊन जा तिकडे, तर मी डाळ गरम करते. ला व्हाय लागलेली आहे, पण चमचा नाही दिसला बघ मला. ह्या का भांडं कुंड सगळं इथंच आहे अजून. चाललं बघा ऋषी घेऊन तिकडं पडेल रूममध्ये जेवणाचं. आणि हे असं आता अगदी मस्त गरम झालेली आहे डाळ. काय करायचं आता, जसं असेल तसं. हां, कमी नाही आहे टायमाला हे जरी मिळलं ना छान, आणि आमटी खात्याल. तर आता हे का हे लोणचं आणि हे मला घेऊन जायचं आहे. आता मी कसं घेऊन जाऊ? तर ह्याच्यामध्ये ठेवणार आहे असं आणि असं उचलणार आहे. हा, बघा, असं उचलणार आहे आता. ह्याला गरम आहे ना. हा का असं उचललं बघा. आणि आता चालली मी पण पडेल रूममध्ये. लोणचं खातेल ना पोरं.
लय गरम आहे. तर ह्या का असं अयो मस्त ह्या रूममध्ये आलोय बघा आता. रिशू, तार लागते बघ डोक्याला तार. हा टांग दे ना. इथं लाईव्ह घेतलं होतं. आता इथं स्वयंपाकाचं झालं बघा, आता जेवण इथंच बसून लाईव्ह घेतलं होतं बघा. तर ह्या का आता असं मस्तपैकी जेवण इकडं आलेलं आहे आणि पंखा चालू आहे. हा तिकडं पंखा बंद होता ना त्याच्यामुळं. तर चला आता देवाचं मंदिरचं झालं. हा आता आपलं हे हे का
आहे या जेवायला सगळेजण फराळाचा करायला.
रोहन. फराळाचं करायला या सगळेजण आहे.
हा.
रोहन बसलाय आता जेवायला तो सुद्धा. आणि रिशू पण आपला येतोय. कुठे गेला काय माहिती, कुठे गेला रे? ऋषीचं रोहनचं सांगते एक तुम्हाला. त्याचं म्हणणं होतं की डोक्याची माझी मम्मी केस उडायला लागल्यात लई इथं. आणि आता बघा एवढी झाल्यात, दाखव इकडं बघा आता दिसतात का तरी, ह्या का आहे का. आणि त्याचं म्हणणं आहे की मम्मी औषध केलं किती. तर अशा छोट्या छोट्या गोष्टी असतात पोरांच्या. हा.
मस्त.
काय काय
मस्त मस्त, एकच नंबर.
मस्त आहे, मस्त, एकच नंबर. तर चला एकच नंबर आपण पण बघू. अगदी मस्त मस्त खायचं, असंच मस्तच म्हणून खायचं. शेंगदाण्याची आमटी हे. हा तूप लाव रे रोट्यांना, तूप लाव. चला आता त्यांना पोरांना पण वाढते आणि मी पण घेते. तूप लावायला लागलाय तो. मला ओढणी कुठे आहे रे माझी? तोंड पुसू दे, किती गरम झालंय. का ऋषी पण बसला येऊन.
कधी ना चालल्या आल्या.
लय गरम झालंय, लय एवढं गरम होतं इकडं हरियाणामध्ये, काय सांगायचं. तिकडं महाराष्ट्रामध्ये तर पाणी सगळीकडं पाणी पाणी झालंय, पूर आला. आणि इकडं बघा किती गरम होतंय, बघा किती गरम व्हायला लागलंय हे. हा आणि तिकडं पूर आलाय आणि इकडे एवढं गरम होतंय. बघा माझा टी शर्ट सुद्धा सगळा ओल्ला झालेला आहे रोट्या बनवताना. तर असं आहे. आता मी जेवायला वाढते हा. आणि तुम्ही पण या जेवायला. आणि कसा वाटला आजचा व्हिडिओ ते पण सांगा बरं का.
मला वाटतंय बासच करते आता व्हिडिओ, कारण लय मोठा होतो मग. चला एकदा वाढते जेवायला मी. तर चला, हे बघा आजचं असे मस्त ताटं तयार केलेली आहेत. हां, तर हे बघा, हे सगळ्यात पहिले तर माझं ताट बघा आजचं. हा, आज माझं ताट बघा तुम्ही. हे बघा, मस्त ताट भरून भात घेतलेला आहे, वरईचं भात, वरईचा उपासाचा. हे बघा, असा मोकळा मोकळा होतो का नाही, थोडंसं भाजायचं बरं का ह्याला. हां, तर असा मोकळा फडफडीत असा भात होतो उपासाचं. वरईचे भगर आणि चिप्स घेतलेले आहेत, वेपर्स आणि शेंगदाण्याची आमटी. तर हे आहे आजचं माझं ताट, माझं आहे. आणि हे आहे रोहन ऋषीचं. हां, काय
हा.
कुणाचं?
माझे.
हां, तर हे ऋषीचं ताट आहे का, मस्त तूप लावून रोट्या, चिप्स, शेंगदाण्याची आमटी आणि मस्त डाळ, डाळ तडका. तर हे आहे असं ऋषीचं. ऋषीचं आहे का हे? <laughs> तर उचल बाबा, उचल उचल. हे अरे ही खिडकी ह्या का इथंच ह्या ह्याच्यावर बसली होती ना हे. हा ह्या ऋषीचं. आणि रोहन घेतलं का? <laughs> बोलो सगळ्यांना जेवायला.
या जेवायला सगळेजण.
हाय, या जेवायला सगळेजण.
तर चालले आता. आमटी सांग बरं का रेशू.
एक नंबर.
आमटी शेंगदाण्याची. अरे ह्याच्यात आहे ना एक ताईने आहेत ना, सुरेखाताई आहेत, सुरेखाताई मोरे आहेत त्या सातारच्या. त्यांनी सांगितलंय ताई ह्याच्यामध्ये ना थोडंसं गूळ आणि आहे ना चिंच टाकायची आमटीमध्ये, एक नंबर लागती. तर पुढच्या वेळेस नक्की टाकणार मी. छान लागल ना रिशू?
हा.
पुढच्या वेळेस मी नक्की टाकल. तर या सगळ्यांनी जेवायला आजचं.
एक नंबर बनली.
हे सकाळी हे उपासाचं पण तळलं होतं. ओ बाय रे, चला ठीक आहे, ले. आणि मी पण घेते. आणि दहीसुद्धा आहे बरं का, दहीसुद्धा आहे. तर हे असं. आणि आज पोरांनी केळीसुद्धा आणलेली आहेत. तर चला, असं आजचं आपलं जेवण होतं. घ्या सगळ्यांनी काळजी, भेटू आपण मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये. कुणाला फराळाचं उपास फराळाचं करायचं असेल तर माझ्याकडे येऊ शकता निवांत. हां, तर चला घ्या सगळ्यांनी काळजी, भेटू आपण मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि सगळ्यांनी आपापली काळजी घ्या आणि खुश राहा. बाय कर दे ऋषी.
बाय.
बाय सगळ्याला, काळजी घ्या.
चला घ्या सगळ्यांनी काळजी. हा.